सर नमस्कार. आपण सध्या करकंब येथे एका मिरचीच्या प्लॉटमध्ये आहे. या मिरचीच्या प्लॉटसाठी अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं ट्रीटमेंट दिलेलं होतं. त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला आहे आपण त्यांना विचारूया. नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार. माझे सुनील मधुकर खारे, करकंब, तालुका पंढरपूर,
करकंब. ही कसली मिरची आहे आपली?
तिकाटूर.
पिकाडोर.
हम्म.
म्हणजे या प्रकारची मिरची आहे.
हां,
किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हे आता पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे.
बर. यासाठी आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं बुरशीनाशक वापरलं सुरुवातीला, फंगो प्लस.
हो, पहिला फंगपलस
त्यानंतर आळवणी केली एक
एक केली आलोनी अठरा किलो
अल्ट्राकेन सॉईल, आणि फुटव्यासाठी काय वापरलं
फुटव्यासाठी आपण
म्हणजे कॅल्शिबो सुप्रीमो.
कॅल्शियम सूप
कॅल्शिबो सुप्रीमोचं किती स्प्रे झाले?
दोन
आणि आळवणी एक, आणि त्याच्याबरोबर परत डिपेंडो एक वापरलेला.
डिपेंड एक.
कशा प्रकारे रिझल्ट आला आपल्याला?
रिझल्ट एक नंबर आहे, चांगला आहे.
या आधीचाही तुमचा एक काकडीचा प्लॉट आपल्या अल्वेरॉन ऑर्गॅनिकच्या ह्याच्यावर हे झालेला आहे, डेव्हलप झाला होता.
फुटव्याला काकडीचा प्लॉट होता,
हा दुसरा दुसऱ्या वेळेस तुम्ही अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं हे वापरताय.
मिरचीला फुटवा बी भरपूर आहे. मिरची मिरची ब अशी म्हणजे अं, पानं हे ते चांगलं आहे त्याची.
फुटवा भरपूर झालाय, म्हणजे पानाची कॅनोपी चांगली आहे,
सेटिंग बी चांगली आहे, कॅनोपी बी चांगली आहे आणि सेटिंग बी भरपूर आहे.
सेटिंग भरपूर आहे, म्हणजे क्वालिटी आहे मिरचीला.
हां, क्वालिटी आहे मिरची.
म्हणजे अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं प्रोडक्ट वापरल्यामुळे आपल्या मिरचीच्या प्लॉटला किंवा मिरचीच्या ह्याला चकाकी आहे.
चकाकी बी आहे ना, शेंडा बी चालतोय ना चांगला,
हा, म्हणजे शेंड्या म्हणजे फुटवा एक नंबर झालेला आणि शेंडा भरपूर चाललाय.
भरपूर चालतो.
म्हणजे अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे.
समाधानी आहे.
बाकीच्या इतर शेतकऱ्यांनी वापरावं असं तुम्हाला काय सांगायचं शेतकऱ्यांना?
वापरते तीच बघून फळ बघितलंय म्हणते ती तुम्ही काय वापरताय.
होय, बर बर
हां, मी म्हणलं हे अशा अशा कंपनीचे औषध वापरतोय ऑर्गॅनिक त्याची.
बर बर
हम्म.
बरं. आता चालू होऊन किती दिवस झाले?
चालू हो ना, कालच पहिला तोडा केलाय, म्हणजे जवळ आणखी सहा दोऱ्या तोडायच्या राहिले ते.
हा,
एक एकशे दहा किलो माल निघालाय. एकच मिरची तोडली झाडाची फक्त.
बर बर.
हां,
म्हणजे पालवणीमध्ये शंभर किलो, म्हणजे एक एकरचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये शंभर किलो निघालाय.
निघाले ते बी एकच किलो मिरची तोडली झाडाची.
प्रत्येक झाडाचे एक एक म्हणजे साधारण हे काढलेलं आहे.
एक
किती किलो निघालाय मला? म्हणजे शंभर किलो निघालाय.
अं, हा, मार्केट मध्ये तीस रुपये
आणि मार्केट कसं मिळालं त्याला? तीस रुपये मिळाले. साधारण किती माल निघेल एकरा, म्हणजे एकरामध्ये तोडा, असं तुमचा अंदाज आहे?
माल. कमीत कमी एक पंचवीस टन तर माल निघायला पाहिजे.
बरं, म्हणजे त्या प्रकारे झाडं डेव्हलप झालेली आहेत.
हा,
आणि मालाचं सेटिंग, मिरच्यांचं क्वालिटी ही त्या प्रकारे आहे.
मालाला शायनिंग भरपूर आहे.
शायनिंग भरपूर आहे. म्हणजे अल्वेरॉन ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरल्यामुळे मालाला क्वालिटी राहते.
क्वालिटी आहे.
बरं बरं. आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधीला मुलाखत दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.